सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हळदीचं जे मुख्य पीक असतं ते प्रामुख्याने या महिन्यात त्याची लागवड करून आपण या ठिकाणी मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये त्याची काढणी या ठिकाणी करीत असतो. मागील वर्षी जे हळदीचं पीक आम्ही लागवड केली होती ती एका घरापुरती केली होती की एका घरापुरती हळद मिळू शकेल एवढी, परंतु काही हळद या ठिकाणी काढली आहे आणि काही जमिनीतच या ठिकाणी राहिली आहे. ती अशा प्रकारे या हलक्या फुलक्या पावसाने अंकुरित झाली असून या ठिकाणी वाढीला लागली आहे. हळदीचं पीक हे प्रामुख्याने एक वर्षासाठी या ठिकाणी पीक घेतलं जातं आणि त्याचं जर आपण बघितलं तर या शेतामध्ये आंतरपीकसुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. ते आपल्या जमिनीवर, आपल्या पीक पद्धतीवर अवलंबून असतं. त्याचं अंकुरण होण्यासाठी फार कमी पाऊस लागतो. धन्यवाद.